कणकवली विधानसभा विधानसभेची मतमोजणी या ठिकाणी सुरू झाली आणि सुरुवातीपासूनच नितेश राणे या ठिकाणी जे दोन वेळचे आमदार होते आणि हॅट्रिक करण्यासाठी ते सुरुवातीपासूनच या आघाडी घेतलेली आहे त्यांनी. आता जवळजवळ सहा फेऱ्याची मतमोजणी पूर्ण झालेली आहे आणि त्या सहाव्या सहा फेऱ्यामध्ये जवळजवळ चौदा हजार तीनशे पन्नासची आघाडी या ठिकाणी मिळाली. मोठी अशी आघाडी त्यांनी घेतली आहे आणि विजयाच्या दृष्टीने आणि हॅट्रिकच्या दृष्टीने त्यांची घोडदौड या ठिकाणी चालू आहे. आणि आपण पाहत आहे कशा पद्धतीने या ठिकाणी भाजप पदाधिकारी कार्यकर्त्यांचा कसा जल्लोष या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते देवगड, कणकवली, वैभववाडी या तिन्ही तालुक्यातील लोक आहेत ते या ठिकाणी जमा झालेले आहेत विजयोत्सव साजरा करण्यासाठी. आणि आपण पाहताय विजयाची तयारी सुद्धा सुरू झालेली आहे. इकडे रथ सुरू केला आहे, डीजे तयार केला आहे, गुलाल, फटाक्या अशी मोठ्या प्रमाणात तयारी अशी विजयाची या ठिकाणी सुरू झालेली आहे. आणि प्रत्येक कार्यकर्त्याला या ठिकाणी विजयाची खात्री होती. मोठ्या मताधिक्याने हॅट्रिक नितेश राणे साहेब करणार अशी त्यांना खात्री होती आणि म्हणूनच सकाळपासूनच हे जे कार्यकर्ते बघतोय आपण सर्व तालुक्यातून या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि मोठी गर्दी या ठिकाणी केलेली आहे. मोठा जल्लोष करण्यासाठी हे सज्ज झालेले आहेत भाजपचे कार्यकर्ते या ठिकाणी. आणि सहाव्या फेरी अखेर जवळजवळ चौदा हजार तीनशे पन्नासची आघाडी घेतलेली आहे. प्रत्येक फेरीला त्यांची हजाराच्या पटीतच या ठिकाणी आघाडी नितेश राणे यांना मिळते. आणि आता जे कार्यकर्ते म्हणतायत पन्नास साठच्या मताधिक्याने विजय होतील आणि त्या दृष्टीने जे वाटचाल किंवा हा एक चालू आहे विजय उत्सव साजरा करण्यासाठी सर्व कार्यकर्ते या ठिकाणी जमा झालेले आहेत. साहेब, काय सांगाल, सुरुवातीपासूनच नितेश राणे साहेबांनी आघाडी घेतली आहे, कसा विजय
हा विषय फार मोठा असणार आहे, कारण नितेश साहेबांनी जेव्हा फॉर्म भरला तेव्हाच त्यांचा विजय हा निश्चित झाला होता. परंतु जे मतांची आकडेवारी वाढी होती, आकडेवारी ही फार मोठी असणार आहे. जवळजवळ साठ पासष्ट हजाराच्या मताने नितेश साहेब विजयी होणार आहेत. आणि नितेश साहेबांनी जे केलेलं काम हे फार महत्त्वाचं आहे आणि त्या कामाच्या उद्दिष्टाने, त्या कामाच्या दृष्टीने आज नितेश साहेबांना जवळजवळ साठ ते पासष्ट हजार मताच्या फरकाने नितेश साहेब विजयी होणार आहेत हे नक्की झालेलं आहे.
सुरुवातीलाच नितेश राणे साहेबांनी किंवा कार्यकर्त्यांनी हे केलं होतं की हॅट्रिक पक्की, विजय नक्की. काय सांगाल, कसं बघत होता, कशा पद्धतीने प्रचार केला होता आणि कसा विश्वास आहे?
तर आम्हाला विश्वास आहे की साहेबांचं काम आहे, दहा वर्षात केलेलं काम हे फार महत्त्वाचं आहे आणि त्या कामाच्या जोरावरच आम्ही सांगत होतो. जनरली कामं बघितलं तर तुम्ही आरोग्य खात्याची कामं असतील किंवा एक रस्ते असतील, पाण्याची कामं असतील आणि वैयक्तिक लोकांना भेटण्याचं जे त्यांच्याकडे जे कौशल्य आहे त्या कौशल्याच्या माध्यमातून आम्ही ठरवलेलं होतं की साहेबांचा विजय हा नक्कीच आहे, हॅट्रिक ही पक्कीच आहे. परंतु आम्हाला एक महत्त्वाची खात्री अशी होती की जो मतदान मतदानाचा टक्का वाढणार आहे त्या मतदानाचा टक्का वाढल्यामुळे साठ ते पासष्ट हजारच्या मताच्या फरकाने साहेबांचा विजय हा निश्चित आहे.
साहेब, काय झालं, काय सांगाल? सात सहा फेऱ्या या ठिकाणी पूर्ण झाल्या आणि जवळजवळ साडेसहा अ, हजार साडेसोळा हजाराचं लीड मिळालं आहे नितेश राणे साहेबांना. काय सांगाल, कसा विजय असेल?
अ, शंभर टक्के पहिल्या पाच आमदारामध्ये महाराष्ट्रामध्ये पहिल्या पाच आमदारामध्ये आमचे नितेश राणे साहेब असणार. कमीत कमी साठ हजारपेक्षाही जास्त लीड नितेश राणे साहेब घेतील. त्याचप्रमाणे कोकणातल्या तसं विशेष विचार केला तर माझ्या सिंधुदुर्गातल्या तिन्ही सीट नितेश राणे तर भरघोस मताने येणार, पण निलेश राणे सुद्धा कमीत कमी पंधरा ते अठरा हजार मतांनी नि- निलेश राणे विजयी होतील. त्याचप्रमाणे अ, दीपक केसरकर सुद्धा पंधरा ते वीस हजारमध्ये शंभर टक्के लीड घेतील आणि भैया सामंत आणि उदय सामंत ह्या सुद्धा दोन्ही सीट म्हणजे किमान पाच सीट ह्या अतिशय मताधिक्याने चांगल्या ह्या कोकणामधल्या लीडमध्ये असतील. आणि राणे साहेबांचा झंझावात जो आत्तापर्यंत आहे तो शंभर टक्के संपूर्ण महाराष्ट्राला दिसेल. या जिल्ह्यामध्ये आणि ह्या कोकणामध्ये राण्यांशिवाय पर्याय नाही.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter live चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.